सोलापूरला एका हायटेकच्या सिटीच्या दिशेनं आपल्याला न्यायचं माझं स्वप्न आहे. त्यांच्यात राजकारण होऊ शकत नाही. सोलापूर हे मेट्रोपॉलिटन सिटी आहे, ह्या ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे. आपल्याला सगळ्या समाजाला, सगळ्या बांधवांना ह्या ठिकाणी घेऊन आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे. निवडणुकीपुरतं गट तट हे चालतात, पक्ष चाल यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप ठीक आहे, परंतु एकदा निवडणूक झाल्यानंतर आपल्याला समाज सगळा एक आहे अशी भावना घेऊन करायची आहे. हा माझ्या समाजाचा आहे, हा माझा नातेवाईक आहे, असं करून जर आपण निवडणूक लढू लागलो तर ते चुकीचं होणार आहे.
आपण शरद पवारांकडे उमेदवारी मागण्यासाठी गेलं का?
हो.
महेश पाटील बरोबर मुलाखत देखील दिली आपण.
दिली ना, हो दिली.
पवारांनी आपल्याला काय दिलं?
मला दिलं ना त्यांनी, त्यांच्या आणि माझ्या, मी आम्ही त्यांना खुलासा त्यावेळेस ज्यावेळेस अर्ज करायच्या वेळेस खुलासा करू शकलो नव्हतो आणि साहेबांच्या पण लक्षात आलं नाही की हे काँग्रेसची सीट आहे. आणि नंतर मात्र परत वेगळं झालं आणि तिथं शिवसेनेची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे साहेबांचा नाईलाज झाला. तिथं काँग्रेसला जर तिकीट म्हणलं तर त्यांना त्यांनी सोडलेलीच होती ती काँग्रेससाठी. माझी प
आता पंढरपूरमध्ये जाहीर झाला असताना पण त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केला.
आहे ना, मग इथं आशीर्वाद आहेच ना मला. एवढा मोठा अन्याय सहन करत घरात बसून राहणं मला माझ्या मनाला ते पटत नव्हतं. नागेश टाकमो नागेश टाकमो म्हणजे काय, मी त्यांना घेणत नाही काय, मी त्यांना घेणत नाही काय, मी त्यांना घेणत नाही काय. दक्षिण सोलापूर लो विधानसभेच्या मतदारांना या निमित्तानं मला एक कळकळीची विनंती करायची आहे की आता फक्त एक दिवस राहिलेला आहे मतदानाला आणि अशा प्रकारे आज मतदानाची प्रचाराची फेरी आता तासाभरात संपेल. यानंतर मोठ्या प्रमाणात काही सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर माध्यमातून अनेक अफवा गेल्या दोन दिवसापासून कशा फिरवल्या जात आहेत, तसं या पुढच्या काळात ते जास्त होण्याची शक्यता आहे. परंतु कुठल्याही गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नका. सर्व आमचे सहकारी माझ्या सोबतच आहेत, शंभर टक्के ते माझ्यासाठी प्रयत्न करतायत. जे काही गोष्टी होत आहेत ते आमच्या सगळ्यांच्या चर्चेत होत आहेत आणि म्हणून आपण कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या मताचं ज्या पद्धतीनं आपलं प्रेम आहे, ज्या पद्धतीनं आपण मला पाठिंबा दिलाय, ते मतात परिवर्तन होण्यासाठी वीस तारखेला आपण मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी कम्प्युटर या माझ्या चिन्हावरती मतदान करून मला बहुमताने निवडून द्यावं.
राजू मालक, आपण कुमार शिंदे असतील किंवा शरद पवार असतील यांच्या जवळचे असताना किंवा ते तुमचे हितचिंतक असताना, तुम्ही त्यांचे हितचिंतक असताना तुम्ही अपक्ष उभं राहायचं डेअरिंग कशी केली? याच्या पाठीमागे दृश्य अदृश्य शक्ती काय आहे?
कर्मयोगी या आप्पांच्या मुळं आपण जे म्हणतात त्या सर्व नेत्यांचं काडादी परिवारावर मोठं प्रेम आहे आणि हे लपून नाही आहे, त्यांनी सारखं त्या कुठं तर ना कुठल्या व्यासपीठावरनं व्यक्तही केलेलं आपण पाहिलं असेल. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा आशीर्वाद तर आहेच, परंतु सिद्धेश्वरावरची सिद्धेश्वराचं कृपादृष्टी आणि कर्मयोगी अप्पांचे आशीर्वाद आणि दक्षिण सोलापुरातील जनता जनार्दन मतदारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. हीच खऱ्या खरी शक्ती आहे. संपूर्ण याच्यामध्ये कशा पद्धतीने ह्या भागाचा विकास करता येईल यासाठीही तुम्हाला सगळ्यांना घेऊन तुमच्या सगळ्यांच्या विचाराच्या माध्यमातून आपल्याला फार मोठे स्वप्न बघायचे आहेत. सोलापूरला एका हायटेकच्या सिटीच्या दिशेनं आपल्याला न्यायचं माझं स्वप्न आहे. मी म्हणू शक म्हणत नाही की हे सगळं मी करू शकेन पाच वर्षात, परंतु तो मार्ग आपण घेऊन एकीकडे इंडस्ट्रीयल, एकीकडे शैक्षणिक क्रांती शक्य आहे. आज एक युनिव्हर्सिटीमुळं आपल्याला हे सगळं शक्य आहे, जे पाहिजे ते आपल्याला करता येणार आहे. आणि म्हणून हे सगळं स्वप्न साकार करण्यासाठी आपण माझ्या पाठीमागे राहावं. खूप कमी आहे, आता एकच दिवस शिल्लक आहे, तर ह्या माध्यमातून आपण सगळ्या जनतेपर्यंत माझा संदेश पोहोचवावा आणि माझा प्रचार करावा. मी फक्त म्हणत नाही तुम्हाला की फक्त माझा संदेश पोहोचवावा, तुम्ही माझा प्रचार करावा अशी विनंती तुम्हाला करतो. आहे ना, त्यांचा पाठिंबा आहेच आहे ना,
त्यांना विचारतो आपण
त्याच्याशिवाय करणारच नाही ना. मी ते त्या त्यावेळेस व्यक्त केलंय की त्यांच्या निदर्शनाने आलं, पण त्या ठिकाणी काय अडचण आली मला माहित नाही. शिवसेनेने कसा अर्ज टाकला आणि ते त्या आग्रापाटी असे महाराष्ट्रात चार पाच ठिकाणी त्यांनी केलं, त्यात सोलापूर या ठिकाणी दक्षिण सोलापूरमध्ये त्यांनी केलेलं आहे.
तर अमर पाटील हे तुम्ही घरातले व्यक्ती आहे तुमच्या,
आहे ना, माझ्या मुलाचं मित्र आहे, मी त्याला दहा वर्ष झालं कारखान्यात हे घेतोय, त्याच्याबद्दल माझ्या काही हे नाहीच आहे.
शिवाय कारखान्याचे डायरेक्टर,
म्हणून सांगतो ना, मी माझ्याबरोबर गेले सात आठ वर्ष झालं तो कार,
त्यामुळे काय अडचण निर्माण होते?
मला वाटत नाही तसं.
आता एक बोललं जातं मला की दोन आपली महाविकास आघाडीमधून आपण इच्छुक होता, दोन उमेदवार इच्छुक आहेत आणि आपण देखील ठेवलं दिलीप मानेचे माग आहे, मतांचं मग कुठेतरी विभाजन होईल आणि त्याचा फायदा भाजपला होईल असं देखील एक गृहीतक मानलं जातं.
अशी शक्यता वाटत होती तशी, परंतु ज्या पद्धतीनं लोकांचं प्रेम मला मिळालंय त्यामुळं आज मी एक नंबरवर आहे. या दृष्टिकोनातून मला माहित नाही काय होईल ते, आपण तो बघावं.
भाजपचे काही प्रमुख नेत्यांचे फोन वगैरे आपल्याला आले होते निवडणुकीच्या
ही गोष्ट खरी आहे, काही गोष्टी त्यांना चुकल्यासारखं वाटलं म्हणून त्यांनी त्यांची चूक कबूल केली आहे. आता काय त्यांची दिशाभूल झाली आणि काय चूक केली ते सगळं आता मांडत नाही, निवडणुकीनंतर मांडतो.
मोठ्या नेत्यांनी सांगितलं मला.
हो हो
मला याच्या अगोदर देखील आपल्या घराण्याकडे बऱ्याच वेळा तिकीट वेगवेगळ्या पक्षांची आली होती पूर्वी, त्यावेळेस आपण नकार दिला.
हो
मात्र यावेळेस अं, कुठल्याही पक्षाचं चिन्ह नसताना आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे, डेअरिंग करताय.
याचं कारण आहे की ज्या पद्धतीनं मी माझी प्रकृती, माझ्या घरचा व्याप, माझ्यावर असलेल्या संस्थाचा व्याप, म्हणून मी गेली दहा वीस वर्ष झालं ह्या राजकीय क्षेत्रापासून लांब होतो. परंतु लांब राहून मी कोणाच्या आड्यात नसायचो, पड्यात नसायचो, पण ज्या पद्धतीनं त्रास दिला हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि अशा पद्धतीनं त्रास देऊन एवढा मोठा अन्याय सहन करत घरात बसून राहणं मला माझ्या मनाला ते पटत नव्हतं आणि म्हणून या ठिकाणी मी लोकसभेलाही बाहेर पडलो. आणि आजही जरी काय रिझल्ट काय होईल हा विचार पण मी मनात आणला नाही. ह्याच्या विरोधात आपण लढलं पाहिजे ह्या ह्याच्याने मी बाहेर पडलोय.
तसं आपलं पहिलं सत्र जे आपण पत्रकार परिषद घेतली होती ज्या आपण विजयकुमार देशमुखांना धडा शिकवायला असं म्हटलं होतं.
असं म्हणणं भाजपचे सगळ्या भाजपचे सगळ्याच टोटल सरकारनेच हे केलेलं आहे आपल्या इथे.
आपण धडा शिकवायला तो विजयकुमारांना पण गेला.
व्यक्त केली तुम्हाला भाषणामध्ये उत्तरमधून लढण्यासाठी आहे.
म्हणजे उत्तरला पण उभारू शकला असता का?
आहे भाजपच्या सगळ्याच उमेदवारांना जनता बघते, काय करायचं ते ठरवते, त्यामुळं तुम्हाला उत्तर दिसेल ना त्यातनं.
उत्तरवाल्यांसाठी काय उत्तरवाल्यांसाठी उत्तर काय?
उत्तरवाल्यांसाठी काय मेसेज
नाही, मी आज माझ्या ह्याच्यातच मी दमछाक व्हायलेली माझी, मी इतर मतदारसंघात काही बघत नाहीये.
नाही, उत्तरमध्ये खरी लढत झाली असती.
झाली असती ना, पण इथं माझा संबंध आहे, तिकडं काही भागामध्ये माझा संपर्क कधी नव्हता तिथला, म्हणून मी तिकडं विचार केला नाही.
मला दिलीप मानेंनी आपल्याला पाठिंबा दिला, परंतु त्यांचे निकटवर्तीय किंवा त्यांच्या जवळचे नगरसेवक काही भाजपला पाठिंबा त्यांचं काम करतात, कसं बघताय आपल्याला?
हो, कोण आहे असं? असं कोण वाटतंय तुम्हाला? मला तर कुठं कोणी दिसत नाही.
नागेश ताकमोगे असतील किंवा बरेच
नागेश ताकमोगे, नागेश ताकमोगे काय, मी त्यांना घेणार नाही काय. सोलापूरच्या या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. गेले दहा बारा दिवस अतिशय शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवाढ भागामध्ये सर्व भागात फिरलो. आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण आप्पासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं, काडादी परिवारावरती प्रेम केलं, तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं, औक्षण वाहिलं. अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळाला असेल, परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे. परंतु गेली दहा वर्ष आपण पाहतोय, ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपणा सर्वांना माहिती आहे. या भागातला विकास तर झालाच नाही, परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पडल्या आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू देत किंवा शहराचा हद्दवाढ भाग असू दे, हा विकासापासून वंचित राहिलाय. आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत, रोड, रस्ते, नाले, पाणी, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, ह्या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती, परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर, सर्व नेत्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी ह्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतोय. अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिलाय त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे. तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातून आपण निवडून दिलं तर मी एक आपलाच मुलगा, आपलाच भाऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या पद्धतीनं कर्मयोगी आप्पासाहेबांनी या शहरावरती प्रेम केलं, या शहराच्या संपूर्ण विकासासाठी सहकारी क्षेत्र असू दे, शैक्षणिक क्षेत्र असू दे, राजकीय क्षेत्र असू दे किंवा धार्मिक क्षेत्र असू दे, या विविध क्षेत्रामध्ये या शहराच्या विकासासाठी, वाढीसाठी, या ठिकाणच्या शेवटच्या माणसासाठी म्हणून या ठिकाणी काम केलं. आज त्यांनी काढलेल्या सर्व संस्था ह्या सिद्धेश्वर परिवाराच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी चालवतो आहोत. फक्त चालवतच नाही तर ज्या उद्देश कर्मयोगी आप्पांनी त्या ठिकाणी ठेवला होता त्याचा संपूर्ण उद्देश त्या ठिकाणी अतिशय यशस्वीपणे करतोय. सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून जे शैक्षणिक संस्था चालतात, धार्मिक उपक्रम चालतात, त्या आपण त्या पद्धतीने चालतो. या भागातला दुसरा जिल्ह्यातला सहकारी साखर कारखाना म्हणून ज्या सिद्धेश्वरला आप्पांनी मान मिळवून दिला, तो एक आदर्श अशा पद्धतीचा सोलापूर जिल्ह्यातील हा कारखाना आजही शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी इतर कारखान्यापेक्षा चार चारशे रुपये जास्त भाव देतो. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं आज ही सहकारी चळवळ चालू आहे म्हणून शेतकऱ्यांना चार पैसे मिळतात, ही भावना शेतकऱ्यांमध्ये आजही आहे. आपला दर जाहीर झाल्यानंतर इतर कारखाने दर जाहीर करतात, यातच ते सर्व आहे. आणि अशा या सर्व कामामध्ये मला आपण नेहमीच प्रेम दिलं. आप्पांच्या निधनानंतर ज्या पद्धतीनं आपणच्या सहकार्यांनी माझ्यावरती प्रेम केलं, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभारले, त्याचप्रमाणे आपण सर्व जनता ही त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं वरला. म्हणून ह्या संस्था नुसता नावारूपालाच आणण्याचा आमचा प्रयत्न हा राहिला नाही, तर ह्या शेवटच्या घटकासाठी न्याय देतील. ज्या गरजा आहेत या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी पुण्या मुंबईला जाण्यापेक्षा या ठिकाणी महाराष्ट्रातलं दुसरं किंवा तिसरं महिला पॉलिटेक्निक, महिला इंजिनिअरिंग कॉलेज आपण काढलं, अशा पद्धतीनं काम त्या ठिकाणी आपण करतोय. संगमेश्वर सारखी एज्युकेशन संस्था पहिले ॲटॉनॉमस कॉलेज म्हणून त्या ठिकाणी ह्या शहरामध्ये आपण करण्याचा यशस्वी असा प्रयत्न केला आहे. ह्या सर्व क- करत असताना आपल्या सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी राहिला आहे, ह्याचा फायदा आपल्या सर्वांना होतोय. ह्याच धर्तीवरती येणाऱ्या निवडणुकीत जर आपण मला प्रतिनिधित्व दिलं तर मी त्या ठिकाणी आपल्यासाठी म्हणून ह्या सर्व गोष्टी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडून प्रत्येक प्रश्न धसास लावल्याशिवाय राहणार नाही. आणि तशा पद्धतीची भूमिका ज्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी केलं, रात्रींचे दिवस करून त्या ठिकाणी या ठिकाणी काम करेन आणि आपले प्रश्न, मग ते ग्रामीण भागातल्या सिंचनाचे प्रश्न असू देत, ग्रामीण भागाचे हरित क्रांतीचं स्वप्न असू दे, शहरातले पायाभूत सुविधाचे प्रश्न असू देत किंवा शहराला हायटेक सिटीमध्ये कन्वर्ट करणं या करणं, अशा पद्धतीचं ह्या वाढीव भागाला एक न्याय द्यायचं काम मी या माध्यमातून करतोय.